धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षामध्ये जो पराक्रम गाजवून अतुलनीय कामगिरी बजावली व स्वराज्यासाठी धर्मासाठी सर्वोच्च बलिदान केले, त्यांचा इतिहास सर्वांनाच ज्ञात आहे. त्यामुळे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मागील दोन दिवसांपूर्वी पंढरपूर शहरातील कर्नल भोसले चौक तरुण मंडळ, नागेश काका भोसले मित्रमंडळ व शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांच्या संकल्पनेतून एकविसाव्या शतकात आगळ्या वेगळ्या पद्धतीने मानवंदना देण्यासाठी सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच एवढी मोठी भव्य आणि दिव्य स्क्रीन स्टँडिंग शो कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्टँडिंग शोचे उद्घाटन नगराध्यक्ष नागेश काका भोसले, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत, पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, मंगळवेढा कृषी बाजार समिती सभापती सोमनाथ मालक अवताडे, आधारस्तंभ किरणाप्पा भोसले, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुनराव चव्हाण, संभाजी ब्रिगेडचे दीपकदादा वाडदेकर यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी बहुसंख्येने छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी भक्तांनी उपस्थिती लावली होती. मनमोहक आणि आकर्षक अशा स्टँडिंग शोच्या देखाव्याने पंढरपूरकरांची मने जिंकली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांबरोबरच शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांनी कार्यकर्त्यांचा आग्रह होते गाण्यावर ठेका धरला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच हा देखावा साकारल्याने नागरिकांमधून विश्वजित भोसले यांच्या संकल्पनेचे कौतुक होत आहे.